मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की जुलैच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत म्हाडाच्या मुंबई मंडळाची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे आणि त्या संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. अनेकांचे कमेंट्स असतात की कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे असणार आहेत, ती घरी कशी असणार आहेत किंवा साईड व्हिजिट तुम्ही करणार आहात का किंवा नेमकं आम्हाला तिथे सॅम्पल फ्लॅट कसे आहेत हे आम्हाला माहिती हवी आहे, असे अनेक कमेंट्स येत असतात. आणि त्याच अनुषंगाने मित्रांनो आपण ऑलरेडी साईट व्हिजिट सुरू केलेली आहे. आता प्रथम आपण आजच्या भागामध्ये गोरेगाव येथील जो काही पी एम ए वायचा प्रकल्प आहे त्या प्रकल्पामध्ये नेमका किती घरे असणार आहेत आणि नेमका त्याच्या कार्पेट एरिया, त्याची किंमत या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जे काही अपकमिंग गोरे मुंबईची लॉटरी त्याच्यामध्ये गोरेगाव येथील मागील लॉटरीतील शिल्लक घरे असणार आहेत असं म्हाडाने ऑलरेडी सांगितलेलं आहे आणि तेथील जवळजवळ अठ्ठ्याऐंशी घरांचा नंबर आतापर्यंत प्राप्त झालेला आहे. म्हणजे अठ्ठ्याऐंशी घरे आहेत जी पी एम ए वायच्या अंतर्गत उपलब्ध उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यावेळेस ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी खूप कमी घरे आहेत मित्रांनो, फक्त पी एम ए वायचीच घरे आहेत जी ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी आहेत. पण अजूनही ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी इतरत्र कुठे घरे उपलब्ध होऊ शकतील का याची सुद्धा अद्यापही चाचपणी सुरू आहे. म्हणजे ई डब्ल्यू एसची घरेची घरांची संख्या कशी वाढत होईल याकडे लक्ष दिलेलं आहे. अनेकांनी सांगितलं की सर ई डब्ल्यू एसची घरे कमी आहेत किंवा त्याच्यामध्ये यावेळेस ई डब्ल्यू एसवाल्यांना चान्स नाही, तर नक्कीच ई डब्ल्यू एसवाल्यांना खूप कमी घरे असल्यामुळे कुठेतरी ई डब्ल्यू एस प्रवर्ग हा कुठेतरी नाराज असल्याचं दिसून येत आहे. महत्त्वाचं मित्रांनो, जो काही आम्ही सॅम्पल फ्लॅट दाखवणार आहे तो आम्ही अगोदरच शूट केलेला आहे, म्हणजे त्याचं जे काही साईड विजिट आहे ते ऑलरेडी केलेली आहे. पण आता एकंदरीत आम्ही तेथील परिसराची माहिती किंवा इतर माहिती व्यवस्थित देणार देणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर जास्त उशीर न करता पाहूया गोरेगाव पश्चिम येथील पहाडी गोरेगाव येथील पी एम ए वाय या प्रकल्पांतर्गत उपलब्ध करून दिलेल्या घरांचा सविस्तर तपशील सॅम्पल फ्लॅटसह.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता mhada मुंबई लॉटरी दोन हजार चोवीसमधील पहिलं जे ठिकाण आपण बघतो ते आहे गोरेगाव पी एम ए वाय. अर्थातच दोन ठिकाणी या ठिकाणी घरे आहेत मित्रांनो पी एम ए वायची, लिंक रोड आणि प्रेमनगर. उत्पन्न गट आहे अल्प अत्यल्प उत्पन्न गट, अर्थातच ई डब्ल्यू एस. उपलब्ध घरे आहेत मित्रांनो अठ्ठ्याऐंशी, सगळी घरे वन बी एच के स्वरूपाची आहेत. चटई क्षेत्रफळ आहे तीनशे बावीस स्क्वेअर फूट, किंमत आहे तेहतीस लाख दोन हजार रुपये आणि स्थिती आहे मित्रांनो ही सगळी घरे रेडी टू मूव्ह, अर्थातच ताबा देण्यासाठी तयार आहेत. आता तुम्ही प्रथम बघू शकता मित्रांनो लिंक रोड गोरेगाव येथील हा प्रकल्प आहे. तुम्ही पाहू शकता इमारतीचं जे काही स्ट्रक्चर आहे किंवा स्थिती आहे इथे सगळी आता पोझिशन ऑलरेडी झाली मित्रांनो. मागील लॉटरीतील ही घरे आहेत, ही लिंक रोडची घरे आहेत आणि दुसरे एक घर आहेत मित्रांनो पहाडी गोरेगाव जे प्रेमनगर या ठिकाणी आहे, इथे सुद्धा ऑलमोस्ट पोझिशन ही बरीच झालेली आहेत, लोक राहायला आलेली आहेत. आम्ही तेथे जे काही स्थिती आहे ते लवकरच साईड व्हिजिट करून माहिती देऊ, पण फक्त आज आपण सॅम्पल फ्लॅट बघणार आहोत मित्रांनो, म्हणून बाकीचं जे काही मार्केट आहे, शाळा आहे, सगळं इथे अवेलेबल आहे, बाकी तुम्हाला कसलंच टेन्शन नाही आहे. सॅम्पल फ्लॅट तुम्ही पाहिलं तर वन बी एच के स्वरूपाचा हा सॅम्पल फ्लॅट या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.
ज्याचा कार्पेट एरिया तीनशे बावीस स्क्वेअर फूट एवढा सांगितला गेलेला आहे किंवा एवढा त्याचा आहे. तर मागील लॉटरीमध्ये याचा पोझिशन झाले असल्यामुळं अनेकांना ह्या फ्लॅट संदर्भात माहिती आहे. अनेकांनी कदाचित हा सॅम्पल फ्लॅट बघितला असेल, पण जे नवीन ओनर्स व्ह्युअर्स आहेत त्यांना मात्र नक्कीच या ठिकाणी तुम्ही हे सॅम्पल फ्लॅट पाहू शकता. अ, सुंदर घरे आहेत, म्हणजे थोडक्यात काय तर कमीत कमी जागेमध्ये चांगली घरे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जो काही कार्पेट एरियाच्या मानाने म्हणजे किंवा तो लोकॅलिटीच्या मानाने, अ, म्हणजे जे तुम्ही आजूबाजूची शाळा आहे किंवा डीमार्ट आहे किंवा इतर तुम्हाला कॉलेजेस हवी असतील, स्टेशन, अ, हवं असेल तर ते अगदी जवळच उपलब्ध आहे आणि म्हणून कनेक्टिव्हिटीसुद्धा चांगल्या प्रकारे देण्यात आलेली आहे. महत्त्वाचं मित्रांनो, ह्याची लॉटरी अजून जाहीर झाली नाही, येणार आहे, लक्षात घ्या. आणि लॉटरी आल्याच्या नंतर जेव्हा सगळे डिटेल्स म्हाडाकडून क्लिअर केले जातील तेव्हा पुन्हा आपण त्या ठिकाणी साईट व्हिजिट करून नेमकं त्या ठिकाणी लोक राहायला आलेली आहेत, ते सोसायटी सोसायटी कशा प्रकारची आहेत, काय काय, अ, तिथे सोयीसुविधा आहेत किंवा, अ, इतर सगळ्या बाबी आम्ही तिथे गेल्यानंतर सर्व तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. आणि म्हणून कुठेतरी फक्त एक जनरल आयडिया यावी तुम्हाला की थ्री ट्वेंटी टू जे तीनशे बावीसचा एरिया किंवा तीनशे बावीसचं घर नेमकं कसं आहे हे तुम्हाला समजावं यासाठी हा सॅम्पल आम्ही दाखवतोय. आणि म्हणून याची जाहिरात आल्याच्या नंतर लवकरच याची जाहिरात येणार आहे आणि याची जाहिरात आल्यानंतर पुन्हा आपण नव्याने तिथे साईट व्हिजिट करणार आहोत. आणि मग कनेक्टिव्हिटी, अंतर कुठून कुठे आहे, नेमकं मार्केट काय आहे, हे सगळी माहिती आपण नंतरच्या भागामध्ये पाहणार आहोत.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast. I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious, mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got
तर एकंदरीत तुम्हाला समज समजलं असेल मित्रांनो की नेमका गोरेगाव येथील वन बी एच केची घरे कशी आहेत आणि एकंदरीत तुम्हाला अंदाज आला असेल. तर पुढील भागात आपण गोरेगाव येथील टू बी एच केची घरे कशी असणार आहेत, जो काही नवीन टावर बनलेला आहे त्या ठिकाणची घरे कशी असणार आहेत आणि तेथील संपूर्ण माहिती आपण पुढील भागात पाहणार आहोत. त्याशिवाय ज्या ज्या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत प्रत्येक ठिकाणी व्हिजिट करून तेथील संपूर्ण माहिती आम्ही घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.